ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत श्री गणेश पुराण कथा. एकदा इंद्र हा सहस्रपूर नामक नगरावरून विमानातून चालला असता एका श्वेतकूट झालेल्या सेवकाची नजर त्या विमानावर पडली आणि त्यामुळे इंद्राच्या विमानाची गती ही खुंटीत झाली. त्या ते त्या राज्यात उतरले. त्या राज्यात सूरसेन नामक राज्य करत होता. राजाने इंद्राची भेट घेतली. त्याने त्यांचे स्वागत करून व कोठून आलात याची त्यांनी चौकशी केली. तेव्हा इंद्राने भृशुंडी ऋषींची भेट घेऊन आल्याचे वृत्त सांगितले. त्यावर राजाने भृशुंडी ऋषी कोण आहेत याची चौकशी केली आणि त्यावेळी इंद्राने राजाला भृशुंडी ऋषीची कथा सांगण्यास सुरुवात केली. दंडकारण्यानंद नावाचे एक नगर होते आणि तेथे एक कोळी राहत असे. तो अतिशय दुष्ट होता. चोऱ्या करायचा, लोकांना अनेक प्रकारे त्रास द्यायचा. एके दिवशी तो कोळी शिकारीसाठी अरण्यात गेला असता श्वापदांच्या मागे धावून तो पुरता दमला. फिरत फिरत एका सरोवरापाशी आला. ते सरोवर गणेश तीर्थ म्हणून प्रसिद्ध होते. त्याने तेथे स्नान केले आणि तो माघारी गेला. समोरून मुदुल ऋषी गजाननाचे नामस्मरण करत येत होते. त्यांचा वध करून चीजवस्तू लुबाडावी असा विचार करून त्याने खडक उपसले. तर काय आश्चर्य झाले, त्याने उगारलेले खडक खाली गळून पडले. त्यावेळी ऋषींची सौम्य शांत तेजस्वी मुद्रा पाहून त्याच्या मनाला एक वेगळेच समाधान लाभले. कोळ्याने मुदुलांचे पाय धरले. तो म्हणाला, मला क्षमा करा, मी अत्यंत पापी आहे, पण आज तुझ्या दर्शनाने माझे मन शांत झाले. माझ्या मनात वैराग्य उत्पन्न होणे हा गणेश तीर्थातील स्नानाचा आणि तुमच्या तपश्चर्येचा पुण्यप्रभाव आहे. मी तुम्हाला शरण आलो आहे, तुम्ही माझा उद्धार करा. ती कळवळ्या कोवळ्याची वाणी ऐकून त्यांचे मन द्रवले. त्यांनी आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवला. आपल्या हातातील काठी तेथे जमिनीत रोवली आणि म्हणाले, धीवरा, तू ग ओ गणेशाय नमः या षडक्षरी मंत्राचा अहोरात्र जप कर. मी परतून येईपर्यंत किंवा या शुष्क काठीला पाने येईपर्यंत तू तुझे जपानुष्ठान चालू ठेव, तुझे कल्याण होईल. धीवराने त्यांचे म्हणणे ऐकले. मृदल ऋषी निघून गेल्यावर तो त्या काठी शेजारीच आसन घालून बसला. त्याच्या तपश्चर्येच्या पुण्यप्रभावाने काठीलाही अंकुर फुटला. त्याच्या स्वतःच्या अंगाभोवती वारूळ वाढू लागले. त्यातूनच गणेश मंत्राचा मंद ध्वनी ऐकू येत असे. कालांतराने मृदुल ऋषी त्याच अरण्यातून अत्य जात असताना त्यांना एकाएकी धीवराची आठवण झाली. शोध घेत काठी पुरलेल्या स्थानी आले. तिथे एका विस्तीर्ण वृक्षात रूपांतर झाले होते. त्याच्या मुळाशी एक भले मोठे वारूळ होते. त्यातून ओम गणेशाय नमः असा मंत्र जप ऐकू येत होता. आतमध्ये तपोमग्न धीवराची तेजस्वी मूर्ती दृष्टीस पडली. मृदुल ऋषीने आपल्या कमंडलातून अभिमंत्रित जल त्यांच्यावर शिंपडले. त्यामुळे तो अनावर झाला, भानावर आला. त्याच्या भुवयांमधून गणपतीसारखीच एक सोंड उत्पन्न झाली होती. ते त्याचे बदललेले स्वरूप पाहून मृदुल ऋषींना ही मोठे आश्चर्य वाटले. धीवराने डोळे उघडले. समोर आपल्या गुरुदेवांना पाहून तो अतिशय आनंदित झाला. भ्रूमध्यामध्ये सोंड निघाली म्हणून त्यांनी धीवराचे भृशुंडी असे नाव ठेवले. ते म्हणाले, वत्सा, तुझ्या तपश्चर्येने मी अगदी संतुष्ट झालो आहे. गणेशाची आराधना करताना तू ही गणेश स्वरूपच झाला आहेस. भृशुंडीला आशीर्वाद देऊन मृदुल ऋषी मार्गस्थ झाले. तो तेथेच आश्रम बांधून राहू लागला. त्याने पुन्हा तपश्चर्या केली. शंभर वर्ष गेले. त्यांच्या आराधनेने प्रसन्न झालेल्या गणपतीने त्याला प्रत्यक्ष दर्शन दिले. आपल्या आराध्य देवताला समोर पाहून भृशुंडी धन्य धन्य झाला. गणपतीने त्याला आशीर्वाद दिला की गणपती म्हणाले, हे मुनी, हे स्थान नामल क्षेत्र म्हणून प्रख्यात होईल. येथील माझ्या मूर्तीच्या दर्शनाने भाविकांना मोक्ष मिळेल. भृशुंडी ऋषींची कथा ऐकून शूरसेन राजाला मोठे समाधान वाटले. राजाने पुढे इंद्राचे विमान बंद पडण्याचे कारण विचारले व ते पुन्हा कसे सुरू होईल यावरही उपाय विचारला. इंद्राने सांगितले की तुझ्या राज्यात कोणी संकष्ट चतुर्थीच्या व्रताचे व एक वर्षाच्या पुण्य येथे अर्पण केले तरच हे विमान उड्डाण करेल. हे ऐकून शूरसेनेला मोठे नवल वाटले. तो म्हणाला, देवराज, संकष्ट चतुर्थीचे व्रत कसे करावे याविषयी सविस्तर सांगा. यावर इंद्राने शूरसेनेला संकष्ट चतुर्थी व्रत आणि महात्म्याची कथा सांगितली. प्राचीन काळी कृतवीर्य नावाचा एक पराक्रमी राजा होऊन गेला. सुगंधा ही त्याची पत्नी. या राजाला यश, कीर्ती, ऐश्वर्य यापैकी कसलीच कमतरता नव्हती. पण पुत्र संतान नसल्यामुळे हे राजदाम्पत्य नेहमी दुःखी असे. त्या राजाने राज्याची धुरा प्रधानाकडे सोपवली आणि सुगंधा राणीला बरोबर घेऊन तो अरण्यात गेला. ते दोघे वायुभक्षण करून आणि झाडांवरचे गळून पडलेली पाने खाऊन तपश्चर्या करू लागले. कृतवीर्य व सुगंधा यांची अवस्था पाहून नारदांना खूप दया आली. ते त्वरितेने स्वर्गलोकी गेले. तेथे त्यांनी कृतवीर्याच्या पित्याची भेट घेतली. त्यांना सर्व हकीकत सांगितली आणि ते म्हणाले, त्यांना पुत्रलाभ व्हावा म्हणून तूच काहीतरी कर, त्यायोगे त्यांचाही जीव वाचेल आणि तुलाही गती मिळेल. नारदांकडून आपल्या पुत्राचा व सुनेचा वृत्तांत ऐकून त्याचे काळीजच गलबलले.
तो सत्यलोकी गेला व ब्रह्मदेवाला म्हणाला, हे विधाता, कृतवीर्य हा माझा पुत्र सुशील, सदाचारी आणि ईश्वरभक्त आहे, पण त्याला पुत्र सुख नाही असे का? ब्रह्मदेव म्हणाले, हे राजा, तुझा पुत्र पूर्वजन्मी सोम नामक अत्यंज होता. तो लोकांना लुबाडून व प्रसंगी हत्या करून आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करत असे. एके दिवशी त्याने बारा ब्राह्मणांना ठार केले. त्या दिवशी माघ कृष्ण चतुर्थी होती. त्याने दिवसभर काही खाल्ले नाही. रात्री चंद्रोदयाच्या सुमारास लुटलेले धन तो लपत छपत घरी घेऊन आला. आपला पुत्र गणेश याला नावाने हाका मारून दरवाजा उघडण्यास सांगितले. चंद्रोदयानंतर स्नान करून त्याने परिवारासह भोजन केले. अशा प्रकारे माघातील संकष्ट चतुर्थीच्या दिवशी त्याच्याकडून नकळत उपोषण, गजाननाचे नामस्मरण व चंद्रोदयानंतर भोजन हे सगळे व्रताचरण घडले. त्या पुण्यप्रभावाने या जन्मी जो राजकुळात जन्माला आला त्याला राजवैभव प्राप्त झाले. पण हातून घडलेल्या ब्रह्महत्येमुळे त्याला संततीचे सुख लाभले नाही. म्हणून त्याने संकष्ट चतुर्थीचे व्रत आचरण करावे. या व्रतरूपी गणेश श्री गणेश सेवेने त्याच्या पूर्वपातकांचा नाश होईल, त्याला पुत्रलाभ होईल. हे ऐकल्यानंतर कृतवीर्याच्या पित्यास खूप आनंद झाला. त्याने विधात्याकडून संकष्ट चतुर्थी व्रताचे सर्व विधी समजावून घेतले आणि नंतर कृतवीर्याच्या स्वप्नात जाऊन त्याला संकष्ट चतुर्थीचे व्रत करण्यास सांगितले. पित्याच्या आज्ञेनुसार कृतवीर्याने त्या व्रताचे मनोभावे आचरण केले. त्या व्रत पुण्याईने गणपतीची कृपा होऊन त्याला एक पराक्रमी पुत्र प्राप्त झाला. मित्रांनो, श्री गणेश पुराणचे पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.